कृष्णा कालव्यात पाणी सोडलं. सातारा सांगलीच्या चार तालुक्यांमधील शेती क्षेत्राला लाभ. कर्हाडच्या कृष्णा कालव्याच्या माध्यमातून चार तालुक्यातील शेती क्षेत्रासाठी पाण्याचे आवर्तन सुरू करण्यात आलं आहे. पाटबंधारे विभागाने सोमवारपासून कालव्यात 220 क्युसेक्स प्रति सेकंद पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून या आवर्तनाचा कालावधी 25 दिवसांचा आहे. त्यामुळे चार तालुक्यातील शेती क्षेत्राला ऐन उन्हाळ्यात संजीवनी मिळणार आहे. कर्हाड तालुक्यात खोडशी येथे कृष्णा नदीवरून कॅनॉलला प्रारंभ झाला आहे. हा कालवा सातारा जिल्ह्यातील कर्हाड आणि SANGLI जिल्ह्यातील वाळवा, पलूस, तासगाव या चार तालुक्यांमधील 34 गावातून वाहत जाऊन येरळाला मिळतो. सुमारे 86 किलोमीटर लांबीच्या या कॅनॉलवर शेती, पशुधन तसेच शेतकऱ्यांचे जीवन अवलंबून आहे. 34 गावे आणि सुमारे 13,360 हेक्टर शेतीक्षेत्र या कॅनॉलच्या पाण्यावर अवलंबून आहे. गत महिन्यापासून उन्हाची तीव्रता वाढली असल्यामुळे सध्या कॅनॉलवर अवलंबून असणाऱ्या शेतीला पाण्याची मोठी आवश्यकता होती. उन्हाची दाहकता वाढल्यामुळे तसेच पाणी नसल्यामुळे पिके होरपळत होती. त्यामुळे कॅनॉलला पाणी सोडण्याची मागणी शेतकऱ्यांकडून केली जात होती. पाटबंधारे विभागाने शेतकऱ्यांची मागणी, पिकांना असलेली पाण्याची गरज लक्षात घेता सोमवारपासून कॅनॉलमध्ये पाण्याचा विसर्ग करण्यास सुरुवात केली. 220 क्युसेक्स प्रतिसेकंद पाण्याचा कॅनॉलमध्ये विसर्ग केला जात असून हे पाणी कर्हाडसह चार तालुक्यातील शेतीक्षेत्राला संजीवनी देणारे ठरणार आहे. 25 दिवस हे आवर्तन सुरू राहणार असल्याची माहिती पाटबंधारे विभागाचे अभियंता BR Patil यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Karhad.